नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषद शिक्षण विभाग सांगली यांच्या वतीनं अंमली पदार्थ विरोधी कृती कार्यक्रम आणि सलाम फाउंडेशन मुंबई राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम सांगली आणि सहायता सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय शालेय चित्रकला स्पर्धेमध्ये नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था संचलित सौ आशालता अण्णासाहेब उपाध्ये गर्ल हायस्कूल आणि उच्च माध्यमिक विद्यालय कुपवाड इयत्ता सातवी या विद्यार्थी कुमारी नंदिनी हेमंत चव्हाण हिने लहान गटात जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवून यश संपादन केलं आहे. तसेच जिल्हास्तरीय चित्रफीत निर्मिती स्पर्धेअंतर्गत अकूज इंग्लिश मीडियम स्कूल कुपवाडचा तृतीय क्रमांक आणि जिल्हास्तरीय डिजिटल पोस्टर स्पर्धेमध्ये सौ आशालता अण्णासाहेब उपाध्ये गर्ल्स हायस्कूल आणि उच्च माध्यमिक विद्यालय कुपवाड विद्यालयाने तृतीय क्रमांक मिळवून घवघवीत यश मिळवले. या सर्व यशस्वी विद्यार्थी आणि शिक्षकांचा बक्षीस वितरण आणि सत्कार समारंभ सांगलीचे विद्यमान पालकमंत्री माननीय आमदार श्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. बक्षिसांचे स्वरूप रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र असे होते. या स्पर्धेत शाळेचे शिक्षक श्री सुशांत पाटील सर, श्री हेमंत मोहिते सर यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. यशस्वी विद्यार्थिनींचे आणि शिक्षकांचे विशेष कौतुक जिल्हा शिक्षण विभागाचे माननीय शिक्षणाधिकारी श्री राजेसाहेब लोंढे, उपशिक्षणाधिकारी श्री विशाल दशवंत साहेब आणि विस्तार अधिकारी शेंडगे मॅडम यांनी केले. या स्पर्धेसाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री शिरीष चिरमे सर, अकूज इंग्लिश मीडियमच्या प्राचार्य सौ कांचन उपाध्ये मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. संस्थेचे अध्यक्ष श्री अण्णासाहेब उपाध्ये सर, उपाध्यक्ष श्री सूरज उपाध्ये सर, सचिव श्री रितेश शेठ सर, संचालिका सौ कांचन उपाध्ये मॅडम यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यशस्वी विद्यार्थिनींचे आणि शिक्षकांचे हार्दिक अभिनंदन.